आता दिसतंय का पण तुम्ही इकडं मित्रांनो, तर गुढीपाडव्याच्या सर्वांना आमच्या परिवाराकडून खूप साऱ्या शुभेच्छा. तर आमची ही तयारी झालेली आहे, आता गुढी उभा करायची चालू आहे बघा. तर
चिकन चिकन दाखव ना.
का इकडे सगळ्यांच्या गुढ्या उभारणं चालू आहे.
हां, स्टार्ट.
हां, तर गुढी का उभारली जाते? तर गुढीपाडव्याचा दिवस असतो तो नवीन वर्षाची सुरुवात समजली जाते. त्या दिवशी नवीन नवीन वर्षाचे संकल्प केले जातात. त्याच्यामध्ये पहिले एक कारण सांगितलं जातं, त्यामध्ये ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली, त्याच्यामुळं हा दिवस हा प्रारंभ दिवस समजला जातो. त्याच्यामध्ये दुसरं एक कारण आहे गुढी उभारण्यापाठीमागचं, त्याच्यामध्ये वानरराज ज्यावेळी प्रभू रामचंद्र वानरराज सुग्रीवाला भेट देतात आणि रावणावर विजय मिळवण्याचा संकल्प करतात, त्याच्या दृष्टीनं हा खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. त्यामुळं पण गुढी गुढी ही उभारली जाते. या दिवशी प्रत्येकजण काहीतरी नवीन वस्तू घरामध्ये आणत आणत असतात, नवीन वस्तूंची खरेदी करत असतात. त्याचप्रमाणे नवनवीन संकल्प केले जातात आणि ते पूर्ण करण्यासाठी वर्षभर धडपडलं जातं. त्याच्यामुळे या गुढीपाडव्याला खूप महत्त्वाचं स्थान आहे. खरं जे महत्त्व सांगितलं त्याच्यामध्ये अजून एक येतं की गुढीपाडवा असतो त्या दिवशी उन्हाळ्याची खऱ्या अर्थानं सुरुवात होते, त्याच्यामुळं शरीराला थंडावा देणाऱ्या ज्या ज्या गोष्टी असतात त्या सेवन केल्या जातात. ज्यावेळी आपण गुढी उभारतो तुम्ही पाहिलंच आहे, त्याच्यामध्ये कडुलिंबाचा डहाळा पण त्याच्यामध्ये घातला जातो आणि कडुलिंबाची पानं खाल्ली जातात. आणि तुम्हाला माहिती आहे कडुलिंब हे आरोग्य आरोग्यवर्धक आहे आणि शरीराला थंडावा देण्यासाठी ते मदत करतं. त्याच्यामुळं जसं याला पारंपरिक इतिहास आहे, सांस्कृतिक इतिहास आहे, त्याच्यामुळं आरोग्यासाठी पण ज्या ज्या गोष्टी चांगल्या आहेत या सणाच्या निमित्तानं केल्या जातात. आणि या दिवशी सगळेजण एकत्र येतात आणि हे गुड्या गुढी उभारली जाते. त्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो आणि खूप छान पद्धतीने हा आजचा जो गुढीपाडव्याचा सण आहे त्याच्या निमित्तानं प्रत्येकजण नवीन काही ना काही सं संकल्प करत असतं. जसं आपण जानेवारी महिन्यामध्ये नवीन वर्ष सुरू झालं असं म्हणतो, त्याचप्रमाणे यावर्षी गुढीपाडवा हा भारतामध्ये नवीन वर्षाची सुरुवात मानला जातो. त्यामुळे आम्ही पण ठरवले काहीतरी नवीन संकल्प करायचा आणि तो संकल्प पूर्ण करण्यासाठी पूर्ण वर्षभर धडपडायचं, जेणेकरून प्रयत्न पण कमी पडले नाही पाहिजेत आणि आपण मी ज्या गोष्टी आज ठरवलेत ना त्या पण पूर्ण झाल्या पाहिजेत. त्यामुळे बघूया, आता ठरवले तर भरपूर सा सारं, पण आता कोणकोणत्या गोष्टी पूर्ण होत्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने बघूया तर.